तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, मी कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आणि आज आमच्या इथेच दोन बाप्पा आहेत, त्यांचं पण आज विसर्जन आहे. तर त्यांच्या इथं मी आरतीसाठी जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघितलं की दोन बाप्पांचे आम्ही दर्शन घेऊन आरती केलेली आहे. तर आता त्यांना व्यवस्थित निरोप देत आहेत. तर आपण चाललो आता आमचे मित्रबंधू श्री राजू यांच्याकडे. त्यांच्याकडे पण बाप्पा आहे, तर त्यांच्याकडे बाप्पा कसा आहे आणि त्यांच्या इथे पण पाया पडून तो ब्लॉगद्वारे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. अतिशय सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता. राम मंदिर विराजित श्री रामाच्या अवतारात बाप्पाचा आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं की आमचे मित्रबंधू श्री राजू यांचा आपण बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण चाललोय आमचा मंडपचा गणपती बघण्यासाठी. तो व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आम्ही तिकडेच चाललोय.
दाता तू सकळांचा भाग्य विधाता, तू देवेशा स्वामी दाता.
आमच्या मंडळाचा महत्त्वाचा गणपती आणि त्याचा आपण लाईव्ह दर्शन करणार आहोत.
ज्ञानदीप उजळूनिया मुता, ज्ञानदीप उजळूनिया मुता, निमवी नैराशा स्वरउने भासती पामरमी स्वरउने भासती तुझी आरती गाया.
इकडे आरती चालू आहे, आरतीसाठी आपण आलेलो आहोत.
परा तुझ गौरी कुमरा चंदनाची युती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा गुणगुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना माता वाचा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. आरती ओवाळू भगवती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर बदनारी पंचानन मन अठ्ठावीस विठवारी उभा रामांगी रखमाई रुजू शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेखा
यंदा मंडळाचं सदोतीसवं वर्ष आहे. आमचं तरुण मित्र मंडळ गडकरी खान तुम्ही बघू शकता. आणि आताच बाप्पाची शेवटची आरती चालू आहे.
भीमा उद्धारून जगा.
तुम्ही बघू शकता, बाप्पाची शेवटची आरती चालू आहे.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
बाप्पाची शेवटची आरती या वर्षाच्या गणाधीश आमचा गडकरीचा राजा बाप्पाची शेवटची आरती.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा रखमाबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरवंड येती चंद्रभागे मध्ये सोडून या देती भेंड्या.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं तरुण मित्र मंडळ म्हणजे आमचंच मंडळ आहे. यंदाचं सदोतीसवं वर्ष आहे. तर बाप्पाची अजून आरती चालू आहे. तर तर आरती अजून चालूच आहे. तर आम्ही चाललो आहे की आमच्या इथे पण विश्वकर्मा, जे देवांचे देव विश्वकर्मा आहे, त्यांचं पण आज आगमन होतं. त्यांचे आज आगमन झालेलं आहे. तर आपण त्यांच्या पण एक पाया पडूया आणि त्यांचे पण तुम्हाला दर्शन देतो मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
रोड यहाँ जाम मिलेगा ना.
तुम्ही मित्रांनो बघू शकता, जे देवांचे देव विश्वकर्मा देव आहेत त्यांचं पण आपण दर्शन घेतलेलं आहे. तर विश्वकर्माचरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुख समृद्धी ठेव. आता विश्वकर्मा देवाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर विश्वकर्माचरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना सुख समृद्धी दे आणि सगळ्यांचं आयुष्य चांगलं होऊ दे. तर आपण आता पुढील बाप्पा पाहूया की आपल्या इकडे दुसरे एक बाप्पा पण आहेत, म्हणजे आमच्या दुसऱ्या एरियामधले, त्यांचे पण आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो बघू शकता, दोघे मित्र मित्र आहेत, राजदेव आणि लाल्या, जे बाप्पाचे दर्शन घेत आहेत, विश्वकर्मा बाप्पाचे दर्शन. तुम्ही बघू शकता आमच्या इथे दुसरा बाप्पा आहे, प्रकाश नगरचा राजा, आणि आज त्याचं पण विसर्जन आहे. तुम्ही बघू शकता खूपच चांगली अशी मूर्ती आहे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी अशी सुंदर अशी मूर्ती. आणि आज विशेष करून आमचा छोट्या पण आलेला आहे बाप्पाचं दर्शन घ्यायला. बघू शकता तुम्ही, खूपच मस्त विसर्जनाची तयारी खूप जोरात आहे तिकडे त्या तालावर.
मित्रांनो, आताच तुम्ही बघितलं प्रकाशनगरचा राजा आमच्या इथे पण होता, त्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलंय की मिरवणूक कशी निघाली. त्यांच्या इथे फुल डीजे बीजे लावलेला आहे. तर आता आपण आता आपण आपल्या म्हणजे आमच्या मंडळाचं सदोतीसवं वर्ष आहे, तरुण मित्र मंडळ गडकरी खान, तर आता त्यांचं पण मिरवणूक निघणार आहे. ते आता बघितले तुम्ही व्हिडिओद्वारे, तिकडे पण चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघितलं प्रकाशनगरचा राजा आणि गडकरीचा राजा यांची आरती आणि मिसर विसर्जन मिरवणूक चालू झालेली आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच असाल. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि पुढील जो ब्लॉग आहे तो विसर्जनाचा असेल. विसर्जन दोन हजार चोवीस मुंबईतील गणपतींचा. आपण माझे पहिले ब्लॉग बघितले असतील की विसर्जन आपल्या गावचे कसे झालेले आहेत आणि त्याला लाईक सबस्क्राईब तुम्ही केलेच असाल, नसेल केले असेल तर करा. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया.
तर पार्ट टूमध्ये आपण बघणार आहोत विसर्जन मिरवणूक. तर माझ्या ह्याच्यानंतरचा ब्लॉग असेल तो विसर्जन मिरवणुकीचा, बघत राहा. तोपर्यंत सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. तोपर्यंत धन्यवाद.